नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र सुभाष पाटील. मित्रांनो, मी तुम्हाला यापूर्वी बाळूमामांच्या कथा सांगितलेल्या आहेत आणि भरभरून त्या कथांना प्रेम मिळालेलं आहे आणि अशाच प्रकाराची मी अजून एक कथा तुम्हाला मी सांगणार आहे. त्यापूर्वी मी तुम्हाला म्हणतो की बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं, सगळ्यांचं रक्षण कर आणि सगळ्यांना आर्थिकदृष्ट्या प्रबळ कर, सगळ्यांच्या समस्या दूर कर. जय बाळूमामा. चला तर कथानकाला आपण स्टार्ट करूया. बाळूमामाच्या मागे लागलेल्या नाग म्हणजे एक प्रसिद्ध कथा आहे, ती तुम्हाला मी इथं थोडक्यात समजून सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला त्याचा अंदाज येईल. ज्यात यल्लामा देवीचा नाग बाळूमामाला भेटायला येतो. आता यल्लामा जी देवी आहे, जनसामान्यांची जी देवी आहे, यल्लामाला खूप मानतात आणि त्या यल्लामा देवीचा नाग बाळूमामाला भेटायला येतो. आता बाळूमामा या नागाला अल्पशा जवळीक साधून नागदेवता म्हणून स्वीकारतात. म्हणजे त्या नागाला बाळूमामा काय करतात, जवळ घेतात, आपल्याशी करतात आणि त्यांच्याशी नातं निर्माण करतात, त्यांच्याशी बोलतात आणि जवळ घेतात. आता ही कथा बाळूमामाच्या चमत्काराची आणि दैवी शक्तीचं एक मस्त असं उदाहरण आहे, एक चांगलं असं उदाहरण आहे जे भक्तांना नेहमी आवडेल. मित्रांनो, तुम्हाला कथा कशा प्रकारची आहे ती सांगतो. एके दिवशी बाळूमामा मेंढ्या घेऊन जंगलात गेले असताना त्यांच्या मागे एक मोठा आणि भयंकर नाग येतो आणि बाळूमामा काय करतात, मेंढ्या राखत असतात आणि तिथे नाग येतो. बाळूमामा मात्र जराही न घाबरता, म्हणजे अजिबात बाळूमामा तिथं घाबरले नाहीत, त्या नागाला सडेतोड उत्तर देण्यासाठी निडर असे थांबलेले आहेत. अत्यंत शांतपणे नागाला सामोरे जातात. ते नागाशी बोलतात आणि त्याला म्हणतात, बेटा बेटा म्हणून ते हाक मारतात बाळूमामा नागाला. नागाला पाहून आश्चर्य वाटलं बाळूमामाला की नाग हा माझ्याकडे काय येतोय. बाळूमामा त्याला आपल्यासोबत घेऊन येण्यास सांगतात आणि त्याला राहण्यासाठी एक स्थान, एक जागा देतात, म्हणजे बाळूमामांच्या जवळच. मित्रांनो, ही जी मी तुम्हाला आता कथा सांगितली, आता या कथेमध्ये बाळूमामाच्या निर्भयतेचे आणि दैवी शक्तीचे दर्शन तुम्हाला इथं घडलेले आहेत. म्हणजे बाळूमामा अजिबात घाबरत नव्हते. किती मोठा, एवढा मोठा नाग त्यांच्या समोर आला, ते सामोरे गेले आणि त्याला स्वतःबरोबर ठेवून घेतले, राहण्यास सांगितले.
ते एका सामान्य मेंढपाळ असूनही त्यांना नाग किंवा इतर कोणतीही गोष्ट असू दे, त्यांना अजिबात भीती वाटत नाही, कारण ते भगवान शिवाचा अवतार मानले जातात. जे आपले भगवान शंकर आहेत त्यांचे ते अवतार मानले जातात बाळूमामा. मित्रांनो, बाळूमामा नागाला केवळ एक प्राणी म्हणून न पाहता एक दैवी शक्ती म्हणून स्वीकारतात. हे त्यांच्या करुणेचे आणि सर्व जीवांबद्दलच्या प्रेमाचं प्रतीक आहे. मित्रांनो, बाळूमामा प्राण्यांवर खूप प्रेम करायचे होते. त्यांचा घोडा देखील होता. ते नागावर प्रेम करतात, ते मेंढ्यांवर प्रेम करतात. मित्रांनो, बाळूमामा मेंढी असू दे किंवा कोणताही प्राणी असू दे, त्यांना भरभरून प्रेम करतात. तसंच त्यांनी नागालाही प्रेम केलं. अखेरीस बाळूमामा या नागाला नागदेवता बनवून त्यांचे स्वागत करतात आणि त्याला आपल्यासोबत नेहमी ठेवतात. म्हणून मित्रांनो, बाळूमामा एक अद्भुत शक्ती आहे, ती प्रत्येकाला जाणवते आणि प्रत्येकाचं ज्या आयुष्यामध्ये रखडलेली कामं असतात ते बाळूमामामुळे कंप्लीट होतात. म्हणून ही छोटीशी कथा आहे, हा सारांश मी तुम्हाला इथं नागाचा सांगितला. यल्लमा मातेचा हा नाग होता. तो नाग खूप मोठा होता. तो बाळूमामांच्या मागं लागलेला. नागाला त्यांनी स्वीकारलं, स्वतःबरोबर ठेवलं आणि नागदेवताची त्यांनी पूजा केली म्हणा किंवा स्वतःभोवती नेहमी त्यांना ठेवलं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला थोडक्यात कशी वाटली? बाळूमामाचा जो चमत्कार आहे ते भरपूर चमत्कार आहेत, सांगू शकतो मी. येणाऱ्या काही ज्या कथा आहेत त्यामध्ये सांगेन, पण ही जी नागाची थोडक्यात जी कथा आहे तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट देऊन सांगा. अशा भरपूर मी गोष्टी इथं घेऊन येणार आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाळूमामाचा देवाचा हा चॅनल आहे आणि मला ह्यांना भरपूर दिलेलं आहे. मी बाळूमामाला मनापासून मानतो, तुम्ही देखील मानत असाल. आणि एक कमेंट द्यायला विसरू नका, एक लाईक करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्या. माझं मनोबल वाढते असल्या कथा मी इथं सांगत असतो. तोपर्यंत राम राम, मी जातोय. पुन्हा एकदा मी म्हणतो, बाळूमामाच्या नावानं चांग भलं, चांग भलं.